गोष्ट सांगा, हे तुम्हाला का करावं वाटलं असं इथं एवढं इंटरेस्टिंग? बघा ना, किती सुंदर डिझाईन आहे. का करू वाटलं तुम्हाला हे सगळं?
हिंदू धर्माचा अभिमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान.
बर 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 बर
त्याच्यामुळे मी 1990ला एक साध्या ह्याच्यात कामाला जात होतो, रद्दीच्या दुकानात.
बर काय बर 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 बर
तिथे एक रिक्षा होती. मग ती मी शिस्ता शिस्तात म्हणजे शिकत शिकत शिकलो.
बर बर
की त्यावेळी मला पगार 1000 रुपये होता.
बर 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 हा हा
त्यानंतर मी त्याच पैशाचं लायसन, बॅच, बिल्ला, परमिट काढून मी भाड्यानं त्यावेळेला 20 रुपये दिवसाअखेर भाडं होतं.
बर बर बर
भाड्याने रिक्षा मी फिरवत होतो त्यावेळेला.
बर
नंतर 1994ला मी शोरूम रिक्षा घेतली 39,000 रुपयाला.
बर. 1994 ला 39,000 ला बजाजची रिक्षा मिळत होती. त्यावेळी पॅसेंजरचा रेट काय होता हो? किती सोडलं?
साडेचार रुपये होता मिनिट.
4.5 रुपयाला. बर, मग ते घर खर्च वगैरे सगळं कसं मॅनेज व्हायचं?
नाही, त्यावेळेस स्वस्त असल्यामुळे थोडं म्हणजे भागत होतं. दिवसाकडे एक 200-300 रुपये धंदा होता त्यावेळेस.
जी मालुसरे आहेत, तानाजी मालुसरे यांच्याबद्दल काय लिहिले बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणीचे सवंगडी म्हणून महाराजांच्या अत्यंतिक विश्वासातले तानाजी हे स्वराज्य स्थापनेपासून प्रत्येक महत्वाच्या घडामोडीत महाराजांसोबत होते. मित्रांनो, हे ऐकलं वाचलं तरी प्रफुल्लित होतं मन मित्रांनो, प्रेरणा मिळते. बघा ह्या छोट्या छोट्या किती सुंदर तोफा आहेत. इकडे सिंह आहे मित्रांनो, ह्या लोखंडी पितळच्या तोफा आहेत ना. इकडे मावळे आहेत. अप्रतिम अप्रतिम. हे जे डिझाईन ते पूर्ण पितळचाला किती खर्च आला हो?
एक 40,000 रुपये खर्च आला एक.
हे पितळ डिझाईन करायला पूर्ण 40,000 खर्च आला.
हो,
म्हणजे हे सगळं खर्च कितीला पडला तुम्हाला?
एक 2.5 लाखपर्यंत गेला एक खर्च टोटल.
हे पूर्ण टोटल खर्च. यस, हे बघा भाले वगैरे काय अप्रतिम आहे हो मित्रांनो. भारतीय संस्कृती किती सुंदर आहे आणि हे रिक्षा चालवणाऱ्या व्यक्तीच्या मनात यावं, इतकं सुंदर करावं. आपल्या कामाप्रती किती प्रेम करता तुम्ही. हा, लोक येता जाता काय म्हणतात?
महाराजांनी नमस्कार करून मुजरा करून जात.
बर बर बर. कसं वाटतं ते?
अभिमान वाटतो मला.
अभिमान वाटतो. या आपण थोडं आतलं पण इंटेरियर बघू. आतलं पण खूप कौतुकास्पद आहे. चला ना तुम्ही आतमध्ये या, तुम्ही आतमध्ये या ना, या आतमध्ये. हे बघा, आपण रिक्षात आतमध्ये बसलोय आता. ह्याला मित्र नमस्कार. आपण वेगवेगळे विषय घेऊन महाराष्ट्रभर फिरत असतो. आम्ही इलेक्शन दौऱ्यानिमित्त तर खूप महाराष्ट्रभर फिरलो, वेगवेगळे मतदारसंघ कव्हर केले. आम्हाला प्रत्येक भागात काहीतरी नाविन्यपूर्ण पाहायला मिळतं, बघायला मिळतं. आकर्षित करणारी गोष्ट असते ती मित्रांनो पटकन लक्ष वेधून घेते. आम्ही आज सांगलीत आहोत मित्रांनो. तुम्ही जरा रिक्षा बघा, जरा थोडंसं कॅमेरामॅन पाठीमाग घ्या. काय रिक्षाचं डिझाईन आहे बघा, अप्रतिम डिझाईन आहे मित्रांनो. शहरात थोडी जास्त गर्दी होती म्हणून आपण थोडं शहराच्या बाजूला घेऊन हा शेतात आपण हा व्हिडिओ बनवतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे मित्रांनो आणि इकडे सगळे मावळे आहेत. हे बघा तुम्ही, आपल्या एक रिक्षाचे ओनर आपल्या सोबत आहेत. नमस्कार काका, काय नाव म्हणलं आपलं?
नमस्कार. अशोक आबा मलमे.
मलमे. बर मलमे सर, मला एक गोष्ट सांगा, हे तुम्हाला का करावं वाटलं असं इथं एवढं इंटरेस्टिंग? बघा ना किती सुंदर डिझाईन आहे. का करू वाटलं तुम्हाला हे सगळं?
हिंदू धर्माचा अभिमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान, त्याच्यामुळे मी रिक्षाला आज म्हणजे जवळजवळ 30 वर्ष झाले मी रिक्षा चालक आहे, स्वतः चालक मालक.
बर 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 बर. हा हा बर. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही रिक्षा चालवावा असं तुम्हाला का वाटलं होतं? तो किस्सा आधी मला सांगा थोडक्यात.
मी 1990ला एक साध्या ह्याच्यात कामाला जात होतो, रद्दीच्या दुकानात.
बर काय बर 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 बर
तिथे एक रिक्षा होती. मग ती मी शिस्ता शिस्तात म्हणजे शिकत शिकत शिकलो.
बर बर
की त्यावेळी मला पगार 1000 रुपये होता.
बर बर बर. हा हा.
त्यानंतर मी त्याच पैशाचं लायसन, बॅच, बिल्ला, परमिट काढून मी भाड्यानं त्यावेळेला 20 रुपये दिवसाअखेर भाडं होतं, भाड्याने रिक्षा मी फिरवत होतो त्यावेळेला.
बर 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 बर.
नंतर 1994ला मी शोरूम रिक्षा घेतली 39,000 रुपयाला.
बर. 1994 ला 39,000 ला बजाजची रिक्षा मिळत होती. त्यावेळी पॅसेंजरचा रेट काय होता हो? किती सोडलं?
साडेचार रुपये होते नवीन
4.5 रुपयाला. बर. मग ते घर खर्च वगैरे सगळं कसं मॅनेज व्हायचं?
नाही, त्यावेळेस स्वस्त असल्यामुळे थोडं म्हणजे भागत होतं. दिवसाकडे 200-300 रुपये धंदा होता त्यावेळेला, त्यामुळे ते भागत होतं.
बर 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 बर.
पेट्रोल 16 रुपये लिटर होतं त्यावेळेला.
हा हा हा. 16 रुपये, 1994 16 रुपये लिटर पेट्रोल होते.
असं
किती आपण जुना काळ पाहतो मित्रांनो.
16.
मला सांगा, हे तुम्हाला का करावं वाटलं हो? ठीक आहे बाबा, तुम्हाला धर्माचा प्रती आदर आहे, हे तर कौतुकास्पद गोष्ट आहे, प्रत्येकाला त्याचा आदर असलाच पाहिजे आपल्या आपल्या धर्माबद्दल. पण इतकं सुंदर डिझाईन करावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचं ते इंटेरियर किंवा आउटरियर इतकं छान केलं, असं करावं वाटलं का वाटलं तुम्हाला हे?
नाही, रिक्षाच्या सौंदर्य स्पर्धा असतात कोल्हापूरला, बेळगाव, पुन्हा इकडं.
बर बर. हा,
त्यासाठी म्हणजे स्पर्धेसाठी मी रिक्षा सजवली आहे.
म्हणजे तुम्ही स्पर्धा करताय रिक्षा सजावटीच्या.
स्पर्धा करतो.
खरी गोष्ट आहे, बेळगाव असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या भागामध्ये रिक्षांच्या सजावटीच्या मोठ्या स्पर्धा असतात. बरं, आपण थोडं बघू या इकडे जरा, आपण वेगवेगळ्या पद्धतीने बघू. मित्रांनो हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जे जे मावळे होते त्या सगळ्यांबद्दल त्यांनी हे वेगवेगळी माहिती लिहिली आहे. हे तुम्हाला असं लिखाण करून म्हणजे फक्त नुसता देखावा नाहीये, तर तुम्ही लिखित पण हे केलेलं आहे. कसं काय म्हणजे हे?
नाही, शिवाजी महाराजांच्या बद्दल आपल्याला आदर असल्यामुळे ते केलंय मी.
हा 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 हा. हे बघा, अपरिचित मावळे, दीपाजी राऊत आहे, कोंडाजी फर्जंद आहे, बहिर्जी नाईक आहे.
मावळे
हे सगळं इतकं अप्रतिम आहे. पाठीमागे या थोडं अजून या ना, म्हणजे हे बघा, हे सुद्धा अतिशय उत्कृष्ट केलंय. घोडे आहे, तिकडे छत्रपती शासन लिहिलेलं आहे, तिकडे हत्ती आहेत. मित्रांनो, आपण मोठमोठ्या महालांमध्ये किंवा जे जुने वाडे वगैरे आहेत तिथे ह्या सगळे इंटेरियर पाहत असतो मित्रांनो. इकडे बघा, तोफा लावलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. ही सुद्धा राज्याभिषेक सोहळ्याचा हा फोटो मित्रांनो, असा तो इतका सुंदर केलेला आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आणि म्हणजे हे तर इंटेरियर तर झालंच, पण या सोबत मित्रांनो इकडे पण आहे बघा अपरिचित मावळे. हे बघा, कान्होजी वगैरे, येसाजी कंक आहेत, शिवा काशीद आहेत. शिवा काशीदांची तर गोष्ट मित्रांनो सगळ्यांना परिचित आहे. पन्हाळगडावरती त्यांचा खूप सुंदर मूर्ती सुद्धा आहे. हे बघा, सर सेनापती नेताजी पालकर आहेत मित्रांनो, तानाजी मालुसरे आहेत. तानाजी मालुसरे यांच्याबद्दल काय लिहिले बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणीचे सवंगडी म्हणून महाराजांच्या अत्यंतिक विश्वासातले तानाजी हे स्वराज्य स्थापनेपासून प्रत्येक महत्वाच्या घडामोडीत महाराजांसोबत होते मित्रांनो. हे ऐकलं वाचलं तरी प्रफुल्लित होतं मन मित्रांनो, प्रेरणा मिळते. बघा ह्या छोट्या छोट्या किती सुंदर तोफा आहेत. इकडे सिंह आहे मित्रांनो, ह्या लोखंडी पितळच्या तोफा आहेत ना, इकडे मावळे आहेत, अप्रतिम अप्रतिम. हे जे डिझाईन ते पूर्ण पितळ, त्याला किती खर्च आला हो?
एक 40,000 रुपये खर्च आला एक.
हे पितळ डिझाईन करायला पूर्ण 40,000 खर्च आला.
हो हो,
म्हणजे हे सगळं खर्च कितीला पडला तुम्हाला?
एक 2.5 लाखपर्यंत गेला एक खर्च.
हे पूर्ण टोटल खर्च.
हो, टोटल.
यस, हे बघा भाले वगैरे, काय अप्रतिम आहे हो मित्रांनो. भारतीय संस्कृती किती सुंदर आहे आणि हे रिक्षा चालवणाऱ्या व्यक्तीच्या मनात यावं, इतकं सुंदर करावं. आपल्या कामाप्रती किती प्रेम करता तुम्ही? हा, लोक येता जाता काय म्हणतात?
महाराजांनी नमस्कार करून मुजरा करून जातो.
बर बर बर, कसं वाटतं ते?
अभिमान वाटतो मला.
अभिमान वाटतो. या आपण थोडं आतलं पण इंटेरियर बघू, आतलं पण खूप कौतुकास्पद आहे. चला ना तुम्ही आतमध्ये या, तुम्ही आतमध्ये या ना, या आतमध्ये. हे बघा, आपण रिक्षात आतमध्ये बसलोय आता. ह्याला ग्लास आहे, दरवाजे हे काचेचे आहेत, फायबर आणि काच मिक्स आहे ना.
हां,
तर याचं काय कारण होतं काचेचे दरवाजे ठेवण्याच्या पाठीमागे?
म्हणजे पावसापासून थंडीपासून सुरक्षा पण होत्या.
हा
दुसरी गोष्ट, महिला लेडीज जर पॅसेंजर असेल, रात्रीच्या वेळी जात असेल कुठंतरी बाहेर, तर त्यांना म्हणजे आपण कुठं चाललोय, आपलं घर जवळ आलं काय, आपला म्हणजे त्यांनी समजू शकते ना ह्याच्यामुळं.
हा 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 हा, त्यांना सुरक्षित फील व्हावं, पारदर्शकता राहावी.
हां, समजू शकते ना.
यस, या इकडे बघा काय लिहिलंय, दारू सोडा संसार जोडा. अप्रतिम लिहिलंय मित्रांनो. हे बघा, दारू सोडा संसार सोडा. आणि खाली हे तुम्ही काय आरसा वगैरे पण ठेवलाय, सौंदर्य प्रसाधने ठेवलेत. म्हणजे कोण कंटाळून आलं तरी बाबांनो त्यांना ते बघावं, फ्रेश व्हावं.
फ्रेश, हां फ्रेश, हां
क्या बात आहे. इंटेरियर अतिशय सुंदर आहे. आतमध्ये बघा दरबार हॉल, गणपती मंदिर, कलेक्टर ऑफिस. क्या बात आहे. मिर्झाबाई साहेब दर्गा इथं आहे. आयर्विन पूल, आयर्विन पूल हा इंग्रज काळापासून सांगलीतला असणार आहे. सुंदर आहे बघा, इकडं हत्ती आहेत, सुंदर गजानन आहे. इकडं हा सांगलीचा बबलू हत्ती आहे, म्हणजे हा पण सांगलीचाच आहे ना.
हा पण चांगलं.
बर, किती सुंदर आठवण आहेत मित्रांनो. हे बघा काय इंटेरियर आहे, अप्रतिम अप्रतिम अप्रतिम. आपल्या कामावर प्रेम करणं काय असतं ना मित्रांनो, हे आहे. क्या बात आहे. तर मला सांगा, यात सगळ्यात महत्वाची गोष्ट, स्पर्धांमध्ये कुठं कुठं तुमचा नंबर आलेला आहे वगैरे?
सांगली, मिरज या दोन्ही ठिकाणी नंबर आलाय.
बर बर,
परत निपाणीला आलाय.
निपाणीला पण आलेला आहे. मग बक्षीस वगैरे कसं असतं हे?
हो. बक्षीस एक 10,000 15,000.
बर बर,
बक्षीसाठी मग जास्त कोण करत नाही.
पण हे सगळं असणं महत्वाचं आहे. इकडं
आणि हा नंबर माझ्याजवळ जवळजवळ रिक्षा घेतल्यापासून 30 वर्षां 94पासून हाच नंबर आहे माझा.
80 80 म्हणजे हा तुम्ही घेताना चॉईस नंबर घेतला होता की
80 80. हो, हा पहिल्यांदा घेतला तर ती रिक्षा स्क्रॅप करून परत ही नवीन रिक्षा घेतली. नवीन रिक्षाला पण हाच नंबर घेतला.
हा तुम्ही चॉईस केलेला नंबर आहे का कंपनीकडनं मिळालेला आहे?
हो, लकी. नाही नाही, मी चॉईस केलेला आहे.
तुम्ही 80, काही विशेष आहे का 80 80चं?
नाही, आजपर्यंत आपल्या रिक्षाने कधी धोका दिला नाही ना 30 वर्ष वर्षात.
हा, म्हणजे
आणि ही जी बेरीज 7 येते ना, आतापर्यंत 7 देतच आले ना. हा रिक्षावर मी 4 गाड्या येतात दुसऱ्या.
हा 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 हा,
माझे स्कूल व्हॅन 2 आहेत, इको एक आहे.
बर, तुमच्या स्कूल व्हॅन आहे तुमच्या.
स्कूल व्हॅन त्या रिक्षावरच घेतल्यात सगळ्या.
बर, ह्या रिक्षावर मुलं वगैरे?
मुलं काय करतात, म्हणजे शिक्षण करतात?
माझी हा, शिक्षण, एक लग्न झाले मुलगीचं, मुलगा शिक्षण आता 14वीला आहे ते.
हा. मग काय शिकतो काय वगैरे? बर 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 चांगली गोष्ट आहे. घरचे काय म्हणतात, एवढा हौसी आपला पती, आपला वडील इतका हौसी सगळं. काय म्हणतात सगळं?
नाही, घरचे काय बोलत नाहीत, समाधान मानतात. का समाधान मानतात? ह्याच्यामुळे आमचं म्हणजे घर मोठं झालं.
घर मोठं झालंय. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपल्या व्यवसायावर, आपल्या कामावर प्रेम करणे ही खूप महत्वाची गोष्ट आहे. मला इतकं छान वाटलंय, छत्रपती शिवाजी महाराजांची अतिशय सुंदर मूर्ती आहे आणि हे बाह्य इंटेरियर पण बघा ना, किल्ला वाटतोय हो अक्षरशः. म्हणजे एखाद्यानं बघावं आणि त्याचं नयनदीप म्हणतो ना, मन म्हणजे जेवण आपण खूप खाल्लं तर ढेकर येते, समाधान आहे, तसं डोळे तृप्त होतात, इतकं छान हे सगळं आहे. वरती श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे मित्रांनो. हे बघा भाला, वरती तो मोर आहे. काय सुंदर आहे, काय सुंदर आहे, अप्रतिम. तुम्ही वेळ दिला, तुम्ही मुलाखत दिली, त्याबद्दल खूप धन्यवाद. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालक आहेत म्हणून तर आपण सुरक्षित या ठिकाणावर त्या ठिकाणावरती पोहोचतोय मित्रांनो. मुंबई असेल, पुणे असेल, इतर देशभरातील सगळी महत्वाची शहरं मित्रांनो, या सगळ्या बंधूंमुळे आपण सुरक्षित ठिकाणी पोहोचतो. हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, भरभरून प्रेम द्या व्हिडिओला आणि अशाच महत्त्वपूर्ण, नाविन्यपूर्ण, एक विशेष युनिक माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.